मंडळी नमस्कार. घटस्थापना नवरात्री यांचा भाग एक आपण पाहिला. त्याच्यामध्ये मी थोडक्यात आपल्याला नवरात्री किंवा घटस्थापना आपण का साजरी करतो अर्थात पार्श्वभूमी मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मला आनंद वाटतो की बऱ्याच मंडळींना तो व्हिडिओ आवडला. घटस्थापना किंवा नवरात्री साजरी करण्यापाठीमागली पार्श्वभूमीच बऱ्याच जणांना माहीत नसते, पण एक त्यांच्या निरागसतेचं मला कौतुक वाटतं की जेव्हाही घटस्थापना म्हणा, नवरात्री म्हणा, माता आपल्या घरात येतात त्याचा एक निखळ आनंद आपल्याला होतो. याच्यावरून तुम्ही एक समजून घ्या की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काही आपले सण उत्सव लावलेले त्यांचा थोडासा एक तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा बरं. अडचण काय होते, तुम्ही फक्त जसं येते तसं पुढं करत राहता. कुणी काही विचारलं तर मग प्रश्नाचं उत्तर देता येत नाही, मग मला काही माहीत नाही किंवा आम्ही असंच करतो, असे उत्तर चालणार नाही. मी परत परत हे सांगत राहतो की आपले भारतीय सण हे अतिशय वैज्ञानिक आहेत आणि त्याच्या पाठीमागं काही ना काही मानव हिताचं कारण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एवढं तर करा ना की प्रत्येक सणाची मीमांसा करा की कशासाठी करतो आपण. आता मी पुढे चालतो. घटस्थापना मी बरीच माहिती तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ज्यांनी पहिला व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी कृपा करून तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुमची लिंक लागेल. तर मित्रांनो, काय सांगितलं होतं मी घटस्थापने पाठीमागली पार्श्वभूमी, की स्त्रियांनी शेतीचा शोध लावला. आता तो काही एका दिवसात वगैरे नाही, अनुभवानुसार कळायला लागलं की अशा प्रकारे शेती करायची म्हणजे त्या त्या काळात ते ते पीक येतं, बरोबर आहे. मग स्त्रियांनी काय केलं की आजच्यासारखी त्या काळात काही ही बियाण्यांच्या कंपन्या किंवा महाबीज बियाणं महामंडळ असं काही नव्हतं रे बाबा. आपल्याला जे काही थोडंफार मिळायचं त्याच धान्यातून सकस असे दाणे बाजूला काढल्या जायचे आणि तेच पेरणीसाठी बाजूला ठेवायचे. हे आता आतापर्यंतच्या गोष्टी आहेत, म्हणजे शंभर वर्ष जरी तुम्ही पाठीमागं गेलात ना तरी तुम्ही कधीतरी तुमच्या आजोबा पंजोबाला विचारा किंवा आजी पणजीला विचारा, ह्या जेव्हा बियाणांच्या कंपन्या नव्हत्या तर तेव्हा आपण कशी पेरणी करायचो? तर मी सांगतो तसंच आहे ते. कसं, ह्या धान्यातूनच सकस सकस दाणे बाजूला काढल्या जायचे आणि त्याचंच आपण काय म्हणून वापर करायचो, बियाणे. मग त्याला कोणी शेण लावून ठेव, कीड लागू नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं आपण जतन करायचो. आता घटस्थापना हा अत्यंत महत्त्वाचा कृषी संस्कृतीचा भाग आहे. मी तर म्हणतो आजची जी बियाणे कंपनी आहे ना, यांचा खरा पाया हा घटस्थापनेत आहे. आता तुम्ही म्हणता देशमुख सर असं कसं काय? जेव्हा एखादी नवीन कंपनी एखादं नवीन बीज बाजारामध्ये आणते ना, ती सरळ सरळ आणत नाही, ती त्याच्यावर प्रयोग करते त्या बियाणावर, की त्या बियाणाची आपण म्हणजे काही ते क्षेत्र घेतात, एक एकर, दोन एकर, तीन एकर, मग त्याच्यामध्ये ती त्याची लागवड करतात, त्याचं परीक्षण निरीक्षण करतात आणि मग त्याचा काय उतारा येतो, म्हणजे माल किती होतो याचा ते अभ्यास करतात. घटस्थापना म्हणजे साध्या भाषेत बीज परीक्षण आणि निरीक्षण आहे. शब्द नीट लक्षात ठेवा. घटस्थापना हे बीजाचं म्हणजे बियाणाचं परीक्षण आणि निरीक्षण आहे. आता तुम्ही म्हणता हे कसं, तर मग जुन्या काळात जे आपण खेड्या वस्तीमध्ये राहायचो तर मग आपल्या मायमाऊल्या अशा एकत्र यायच्या. आता ही शेकडो हजारो वर्षाची परंपरा आहे, तिला काल परवाच्या हे नका जाऊ, हजारो वर्षांची परंपरा आहे या गोष्टीला. मग ते काय करायचे, आपल्या घरात घट आणि घट, आता घट कसा बसवावं हेही या नवीन लोकांना माहीत नाही. माती घेते, त्याच्यावर धन किंवा धान टाकते आणि त्याच्यावर कलश ठेवते. कसं उगवलते, त्याच्या आजूबाजूला टाकलं पाहिजे ना हो. ह्याही गोष्टी शिकवायच्या असतात का तुम्हाला, का तेही गुगलवर पाहणार आहेत how to install a कलश? काय जमाना आहे. अरे तुम्ही ज्या संस्कृतीचे स्वतःला पाईक म्हणून घेता ह्या गोष्टी थोड्याशा घ्या अंगात. बरं चला पटकन पुढं. तर घटस्थापना करताना मी जसं तुम्हाला सांगितलं की भूमी आणि माता यांचा हा कृतज्ञतेचा सोहळा आहे, त्यांच्याविषयी गौरव व्यक्त करण्याचा हा सोहळा आहे. का सोहळा आहे, तर त्यांच्यामध्ये असणाऱ्या नवनिर्मितीचे क्षमतेचा, सृजनशीलतेचा. मग या मायमाऊल्या काय करायच्या की सगळ्या बियाणांचे थोडे थोडे दाणे वगैरे त्या कलशाच्या आजूबाजूला म्हणजे घटाच्या आजूबाजूला त्या हे करायच्या, पेरायच्या आपल्या भाषेत. मग पाच सात आठ नऊ दिवस झाले, त्याची व्यवस्थित निगा राखल्या गेली, त्याला पाणी वगैरे दिलं गेलेलं आहे. मग नवव्या दिवशी सगळ्यांच्या गावातल्यांचं ते धान किंवा धन कुणाचं चांगलं वाढलेलं आहे आणि कुणाचं नाही, मग लगेच कळायचं की आपल्या इथलं धान चांगलं मोठं झालेलं आहे, याचा अर्थ ते बियाणं सकस आहे. ज्यांच्या घरातलं बियाणं पूर्ण क्षमतेनं वाढ नाही झाली, मधातच ते कोमेजून गेलं, मग त्याचंही ते परीक्षण करायचे की तू पाणी कमी टाकलं होतं का किंवा जास्त टाकलं होतं का, त्याची निगा नव्हती राखली का. हे घटस्थापने नऊ दिवस त्याचे होते बाबा. आता आपले काय, आपले पोटं भरलेत, आपण तर दांडियामध्येच गुंग आहोत, म्हणजे परीक्षण निरीक्षण गेलं बाजूला. मग ते काय करायचे, कुणाच्या घरातलं धान जळून गेलं किंवा पाहिजे तसं ते वाढलेलं नाही तर ते बियाणं ते थांबून धरायचे, तुमचं देऊ नका, तुमचं थांबा. मग आपल्या घरातलंच बियाणं त्यांना दिलं जायचं किंवा गावातल्या सगळ्यांना दिलं जायचं आणि ते शेतीत पेरल्या जायचं. म्हणजे किती शास्त्रशुद्ध कारण आहे घटस्थापना करण्यापाठीमागं बघा बरं, की बिया, कारण त्याच्यावर आपलं पूर्ण आयुष्य अवलंबून आहे ना. एक पेरणी जर गेली, एक पीक गेलं तर खायचं काय?
तेव्हा का आतासारखे कोठारेचे कोठारे थोडेच होते. म्हणजे मुद्दा लक्षात ठेवा की त्याच्यासाठी आपण हे इतकं जागरूकतेनं तो करायचो. तर माझी अशी विनंती आहे की जे आपण घटस्थापना आणि हे जे नवरात्री, तर आता जसं मी तुम्हाला म्हणलं भूमी आणि माता यांच्या अंगी काय आहे तर नवनिर्माण करण्याची क्षमता. तर आता ही फक्त भूमी आणि माता यांच्या प्रतिमर्यादित न ठेवता आपण त्याच्या कक्षा रुंदावूयात. प्रत्येक क्षेत्रात काहीतरी नवनिर्माण करण्याची आपण जिद्द धरूयात. तसं वाटल्यास मनात संकल्पच करूयात की या नवरात्रीमध्ये या घटस्थापनेला आपण अमुक अमुक एखाद्या क्षेत्रामध्ये नवनिर्माण करायचं आहे, सृजनशीलता काहीतरी करायची आहे. त्याचा संकल्प करा, तो तडीस नेण्याचा प्रयत्न करा. ही पण एक प्रकारे घटस्थापनाच आहे बरं का. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, जसं आपण भूमी आणि माता यांचा आपण काय करतो तर कृतज्ञता सोहळा व्यक्त करतो, त्यांच्याविषयी असणारी आपुलकी व्यक्त करतो. तसाच या जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी, त्याच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करायला हवी घटस्थापनेच्या निमित्तानंच, कारण तोही नवनिर्माण करतच राहतो ना. म्हणजे तुम्ही जर असं मला म्हटलात की देशमुख सर आपण नवरात्री कशा प्रकारे साजरी करायला हवी, तर हे त्याचं मी उत्तर देतोय की ह्या सात आठ दिवसांमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये एखाद्यानं काहीतरी नवनिर्माण केलेलं आहे, त्याचा ठसा उमटवलेला आहे, तशा लोकांचा आपण सत्कार सोहळा करूयात, त्यांना बोलवूयात, त्यांचं मार्गदर्शन घेऊयात. मग जसं मी तुम्हाला सांगितलं जगाचा पोशिंदा हा शेतकरी, त्याचा आपण यथोचित सत्कार करूयात. म्हणजे ह्या याच्या याला एक विधायक रूप देता येईल ना, नुसता डीजेचा आवाज, नृत्य नको त्या, मग काय होईल याच्यामुळं आपल्या सणांवर लोक हल्ला करतात की बघा हे पैशाचा अपव्यय आहे किंवा ध्वनी प्रदूषण करतात. असं काही न करता रक्तदान म्हणा, सामाजिक उपक्रम घेऊयात ना. आपली आद्य गणमाता निरुती मातापासून ज्या महानायिकेंनी आपल्यासाठी हाडाची काडं केलीत अशा सर्व महानायिकांचा आपण स्मरण करूयात, त्यांच्या प्रेरक व्यक्तिमत्वाचा आपण अध्ययन करूयात, म्हणजे आपल्यालाही तशी प्रेरणा मिळेल. म्हणजे आलं का लक्षात? गणमाता निरुती मातापासून आतापर्यंतच्या सर्व महानायिका सर्व घ्या त्याच्यात त्यांचं. मग तुम्ही मुलांमध्ये एखादी तशी बसून एखादी स्पर्धा परीक्षा घ्या की आज मी तुम्हाला जिजाऊंविषयी दहा प्रश्न विचारणार आहे, किंवा मग त्यांना तसं सांगा वीस पंचवीस प्रश्न त्याच्यातले पाच विचारा. म्हणजे अशी जर तुम्ही घटस्थापना केली ना तर काय होईल, जितका आनंद आपल्याला, म्हणजे घटस्थापना नवरात्री हे किती पवित्र सण असले पाहिजे, कारण हे करतानाच आपलं मन कसं असं हर्षोल्लाहित असतं. आणि एक लक्षात ठेवा, हे सर्व आपले पालनकर्ते आहेत. आता आपली कुलस्वामिनी सर्व महाराष्ट्राची तुळजाभवानी. आता बऱ्याच जणाला काय वाटतंय की सर ती माताच होती. अरे असं नाही, ती आपली केअरटेकर आहे, सगळी आपली काळजी घेणारी. इव्हन ती राजाच आहे. राणी महाराणी हे शब्दच नाही आहेत त्यांच्याविषयी. तुम्ही जर तुळजापूरला गेलात कधीही तर तुम्ही माझ्या ह्या विधानाला खोडून काढू शकता जर मी काही बोलत असेल तर. तेथे तुळजाभवानीच्या वेळेस एक घोषणा दिली जाते, कोणती? आई राजा उदे उदे. आईला कोणतं बिरुद वापरल्या गेले तिथं बघा तुम्ही, ती बिरुदावली कोणती आहे? आई राजा. याचा अर्थ ह्या महानायिका आपल्या राजा आहेत ते. आताही तुम्ही तुळजापूरला जाऊ शकता आणि मला तुम्ही सांगू शकता. म्हणून एक लक्षात ठेवा, हे घटस्थापनेच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल ना, आपल्या मायमावल्या आपल्या खरं तर तिथेही पुरुषांनी खूप मदत करणं गरजेची आहे. आपली ती पुरुषी मानसिकता बदलणं फार गरजेची आहे. ते संपूर्ण घर स्वच्छ करून घेतात. आपण सहज विचारलं का हो? सांगतात दसरा काढला. ठीक आहे, दसरा म्हणजे काय? नाही उद्या घटस्थापना आहे ना सर. बरं, म्हणजे काय? सगळं घर त्यांनी स्वच्छ केलं. हे प्रतिकात्मक आहे बरं का. जसं आपल्याला काहीतरी नवनिर्माण करायचं असेल, तुम्ही उदाहरण शेतीचंही घ्या, शेतीची मशागत करावी लागते. का सरळ गवत असणाऱ्या शेतीत तुम्ही जाऊन पेरणी करून येता? नाही ना, बरोबर आहे ना. त्याची पाळी, नांगरणी, वखरणी सगळं करता की नाही? मग त्याच्यात पेरणी करता, पाऊस वगैरे व्यवस्थित पडल्याच्या नंतर. ह्या मायमावल्या पण तेच करतात, घट डायरेक्ट बसवत नाहीत त्या. तुम्ही बघा व्यवस्थित साफसफाई करते. एखादी कितीही आजारी असली तर कमीत कमी तेवढी तरी रूम ती साफ करून घेते जिच्यात त्यांना घटस्थापना करायची आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं घटस्थापना काय आहे? बीजांचं परीक्षण आणि निरीक्षण आहे. कारण जुन्या काळामध्ये ह्या कंपन्या वगैरे उपलब्ध नव्हत्या आणि त्याच्यावरच आपला उदरनिर्वाह अवलंबून होता. किती उदात्त भावना आहे. आता आपण ही नवरात्र घटस्थापना कशी साजरी करायची, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काहीतरी नवीन कसं निर्माण करता येईल, त्याच्यावर आपल्याला ह्या क्षितिच्या ज्या काय आहेत आपल्या मर्यादा त्या कशा वाढवता येतील आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा कसा उमटवता येईल हे बघावं लागेल. म्हणजे या नवरात्रीमध्ये फक्त केवळ दांडिया आयोजित करून चालणार नाही, तर तुम्ही असे प्रबोधनात्मक आणि उद्बोधनात्मक व्याख्यानं तिथं ठेवा. प्रत्येक व्यक्तीचा तिथं सन्मान असा ठेवा की ज्यानं त्याच्या क्षेत्रामध्ये अवीट असा ठसा उमटवलेला आहे, म्हणजे आपल्या नवीन पिढीलाही त्याचा आदर्श घेता येईल. काही महिलांचाही तुम्ही सन्मान ठेवू शकता की त्यांनी असं दैदिप्यमान यश मिळवलेले, तिथे पुरुषांचाही करू शकता. खऱ्या अर्थानं घटस्थापना ती होईल. तर मंडळी, पुढील व्हिडिओमध्ये मी आणखीन काही मुद्दे घेतो. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रसारित करा, कारण बऱ्याच जणांना घटस्थापना म्हटलं की फक्त धार्मिक कळते. अरे पण त्या धार्मिकतेच्या पाठीमागं त्यांनी खूप मोठं एक वैज्ञानिक कारण दिलं होतं. आपण त्याला धार्मिक स्पर्श कशामुळे देतो? कारण तसं काही केलं सांगितलं तर लोकं करतात.
आलं लक्षात? हा आपला अविभाज्य भाग आहे आपल्या संस्कृतीचा आणि असं कुठेही नाही बरं इतकं चांगलं. आपल्याला फार अभिमान असला पाहिजे की आपण त्या संस्कृतीचे अनुयायी आहोत. म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा आणि तुम्हाला थोडी जरी शंका असली की देशमुख सर याच्याविषयी थोडंसं असं असं आहे, तुम्ही कृपा करून बोला, तर आता एक शेवटचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करेल, तर त्याच्यामध्ये त्याच्यापूर्वीच तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये टाकू शकता. थांबतो मंडळी, धन्यवाद.